नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खासदार विशाल पाटील व माजी खासदार संजय काका यांच्यात समोरासमोर वादावादी. तासगाव, जिल्हा सांगली नगरपालिकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने नूतन खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार विशाल पाटील यांनी तासगाव येथील रिंग रोडचे श्रेय रोहित पाटील यांना दिले होते. त्यावर संजयकाका पाटील यांनी विशाल पाटील यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत कडक शब्दात टीका केली. याबाबत संजयकाका पाटील यांनी माईकवरून कडक शब्दात सुनावले असता आजी व माजी खासदारांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. नुकतंच कवठेमहांकाळ नगरपंचायत नगराध्यक्ष निवडीच्या निमित्ताने वादाला तोंड फुटले होते. आज तासगावमध्ये प्रत्यक्षात खेळ पाहायला मिळाला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.